आजच्या जेवणात रायत्याचा तडका, भोपळ्याचा रायता. हाय फ्रेंड्स, नमस्ते. INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण दुपारच्या जेवणासाठी भोप ह्या लाल भोपळ्याचं रायता बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हा लाल भोपळा उकडून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि आता मी हा स्मॅश करून घेतेय. हा एकदम बारीक असं स्मॅश करणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये कधी कधी राय वेगवेगळ्या प्रकारचे रायते आपण करत असतो. आज मी ह्या भोपळ्याचा राय लाल भोपळ्याचा रायता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे उकडून घेतलेला रा भोपळा आपण पूर्ण सगळा स्मॅश करून घेणार आहोत. आता कप फेटलेलं दही आहे, यामध्ये आता मी रायत्यासाठी थोडंसं जिरे पावडर टाकणार आहे. ही भाजून हे केलेली जिरे पावडर आहे, जिरे भाजून केलेली. त्याचबरोबर मी यामध्ये थोडं अगदी थोडंसं मिरे पावडर टाकते. चवीसाठी अर्धा चमचा साखर, मीठ तुमच्या आवडी प्रमाणे कमी जास्त तुम्हाला नंतर फोडणी दिल्यावर लागेल तसं तुम्ही ॲडजस्ट करून हे सर्व साहित्य आपण मिक्स करणार आहोत. आणि यामध्ये आता आपण स्मॅश केलेला हा भोपळा एकत्र करणार आहोत. हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. पण ही प्रोसेस इथेच न संपता या पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते की काय करणार आहे आता आपण. हे अशा प्रकारे सगळं एकजीव करून घेतलंय. फ्रेंड्स, दोन चमचे मोठे भरून मी हे तूप गरम केले, साजूक तूप. त्यासाठी आता आपण त्यात जिरे टाकणार आहोत. थोडेसे जिरे, मोहरी, त्याचबरोबर हिरवी मिरची, कढीपत्ता, दोन ते तीन लाल मिरच्या, थोडा हिंग. हे सर्व साहित्य असं ह्या कडकडीत तुपामध्ये मी तळून घेते. तूप मी खाली घेतलंय गरम करून गॅसवरनं, कारण हे साहित्य करपायला नको म्हणून. आता मी हे सर्व साहित्य ह्या रायत्यावरती टाकते. त्याचबरोबर वरनं थोडी कोथिंबीर. फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे माझ्या चॅनलला लाईक करून, कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.